श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत असतात. ज्योतिषशास्त्रातील सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवत असतात. आपल्यापैकी अनेक जण ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेल्या काही घटना, गोष्टी आहेत, त्यांचे पालन देखील करत असतात. आपल्यापैकी अनेकांच्या जन्मकुंडलीमध्ये मंगल दोषाबद्दल वर्णन केलेलं असतं. जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असतो तेव्हा काही ग्रहांची युती झालेली असते आणि म्हणूनच अशा वेळी अनेकदा आपल्या जीवनामध्ये काही परिणाम किंवा उलथापालथ झालेली पाहायला मिळते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये मंगळ असेल तर अशा व्यक्तीच्या स्वभावात वारंवार बदल आपल्याला पाहायला मिळतात. अनेक कामे होत नाहीत, चिडचिड होत असते, हाती आलेल्या कामांमध्ये यश मिळत नाही, पैसा येतो पण लगेच जातो, मानसिक ताण वारंवार जाणवू लागतो. अशा विविध प्रकारची संकटे व अडचणी दिवसेंदिवस वाढतच असतात. अशा वेळी व्यक्तीला नेमके काय करावे याबद्दल काही कळत नाही आणि मनुष्य नकारात्मक दृष्टिकोनातून अधिकच विचार करत असतो. जर तुमच्या कुंडलीमध्ये देखील मंगळ ग्रह सांगण्यात आलेला आहे किंवा मंगळाची वाईट दशा तुमच्यावर असेल तर अजिबात चिंता करू नका. आजच्या लेखामध्ये आपण जे उपाय जाणून घेणार आहोत तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यामुळे मंगळाचा कोणताही चुकीचा परिणाम तुमच्या जीवनावर होणार नाही. हा उपाय सोपा आणि तितकाच प्रभावी ठरणार आहे. या उपायामुळे मंगळ दोष कमी होईल आणि तुमच्या जीवनामध्ये नेहमी चांगल्या घटना घडू लागतील. चला तर मग जाणून घेऊयात या उपायाबद्दल. आजच्या लेखामध्ये सांगितलेला उपाय मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला मंगळ ग्रह असो, जो काही दोष असेल तो सतावणार नाही. मंगळवारच्या दिवशी आपल्याला उपाय केल्याने आपल्याला खूप सारे सकारात्मक परिणाम जाणून घेतील.
तसेच आपल्याला मंगळवारच्या दिवशी व रविवारच्या दिवशी एक गुळाचा खडा अवश्य खायला हवा व गुळाचा खडा खाल्ल्यानंतर एक ग्लासभर पाणी आपल्याला प्यायला पाहिजे. हा उपाय साधा सोपा असला तरी आपल्याला दीर्घकाळासाठी जाणवणारे असतात. गुळाचा थेट संबंध मंगळाशी किंवा सूर्यग्रहाशी असतो. म्हणूनच आपल्या जीवनातील अडचणी दूर करायची असते किंवा समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण करायची असेल तर मंगळवारी व रविवारी गुळाचा खडा आपल्याला अवश्य सेवन करायला पाहिजे. आपल्या घरी पाहुणे मंडळी येतात, त्यांना आपण यापूर्वीच गूळ पाणी देत असून ही परंपरा पूर्वीपासून जपण्यात आलेली आहे. तसेच आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर त्यांना गूळ अवश्य खायला देत चला. गूळ अशी एक वस्तू आहे जी आपल्या घरामध्ये सहजरित्या उपलब्ध होत असते. तसेच अंकशास्त्रामध्ये सांगितल्या गेलेल्या महत्त्वाच्या दृष्टिकोनातूनच आज आपण हा उपाय जाणून घेणार आहोत. नऊ अंक हा अंक अक्षरामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. हा अंक मंगळाचा कारक असतो. आता आपल्याला एका पांढऱ्या कागदावर लाल रंगाच्या शाईने नऊ अंक काढायचा आहे आणि हा कागद पितळाच्या डब्यामध्ये आतल्या बाजूला ठेवायचा आहे. परंतु नऊचे डोके वरच्या दिशेला असायला हवे. अशा प्रकारे हा डब्बा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. परंतु हा उपाय आपल्याला कोणाला सांगायचा नाही. डब्यातील गूळ कधीच संपू द्यायचं नाही. असं केल्याने तुम्हाला फरक जाणवू लागेल. तुमच्या कुंडलीमध्ये जो काही मंगळदोष आहे तो लवकरच निघून जाईल. म्हणून हा उपाय नेहमी करा आणि तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.